आणि शांत.
स्टार्ट. नमस्कार, गुड मॉर्निंग. ग्रुप क्रमांक एक आपल्या पुढे घेऊन येणार आहे परिसंस्था. मित्रांनो, साडेचारशे कोटी वर्षापूर्वी ही पृथ्वी निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामध्ये तुमचं माझं आयुष्य किती आहे? फक्त तीस, चाळीस, पन्नास, साठ, जास्तीत जास्त शंभर वर्ष. आणि या सहाशे कोटी लोक या पृथ्वी तलावरती राहतात, फक्त माणसं. पण त्याच्या व्यतिरिक्त कित्येक हजारो कोटी जीवजंतू या पृथ्वी तलावरती आहेत. आणि त्यातील एक छोटीशी परिसंस्था, एक तळा, आणि त्या तळ्यामध्ये राहणारे आमचे एक वेगळे जगावेगळे प्राणी आपली ओळख करून देणार आहेत. जगा बघूया एक त्यांची एक वेगळी आगळी दुनिया. आपण आपल्या दुनियेमध्ये राहतो, आपण आपल्या फ्लॅटमध्ये राहतो, आपण आपल्या ब्लॉकमध्ये राहतो, पण त्यांचा सुद्धा एक वेगळा विभाग, एक वेगळी दुनिया आहे. चला बघूया त्या आगळ्या वेगळ्या दुनियामध्ये आपण प्रवेश करूया.
I am a lotus. मला नीरज, कंप कमळ, पंकज असेही संबोधले जाते. माझ्या शंभर जाती आहेत. भारत, चीन, जपान या देशामध्ये मी आढळते. माझी पानं पसरट असतात आणि मी पाण्यात राहून सुद्धा माझा पाण्याशी संपर्क येत नाही. तसेच जी विद्येची देवता आहे शारदा माता, त्याच्यावर मी विराजमान होते. आणि सर्वात प्रथम जे व्यंजन असतं क कमळ, त्या व्यंजनाची सुरुवात सुद्धा माझ्यापासून होते. कमल मेरा नाम, खिलना मेरा काम. कमल मेरा नाम, खिलना मेरा काम. रहती हूँ दलदल में, इसलिए हूँ मैं राष्ट्रीय फूल में. ताई माई अक्का, विचार करा पक्का आणि कमळावर मारा ठेवा निष्ठा.
मी आहे सुंदर लिली, गंध माझा मोह घाली, उंच नाजूक साजूक मी आहे लिली. पिवळा सफेद गुलाबी असे माझे रंग, तळे ओढे तलाव हेच माझे घर, मी आहे लिली.
पानगवत मी पानगवत, पानगवत मी पानगवत, वाऱ्यावरती बसतो डोलत, वाऱ्यावरती बसतो डोलत, जलचरांचा मी आसरा, पाठीवरती खेळती सारे, पानगवत मी पानगवत.
मी आहे पानवेल, मी आहे नाजूक साजूक, मी आहे पानवेल. ना मी माझ्यामध्ये आहे चौऱ्याण्णव टक्के पाणी, त्यामुळे मी होते जड. माझ्यामुळे जीवसृष्टीला थोडा त्रास होतो, पण त्या त्याचबरोबर त्याच्यापासून मच्छरांची निर्मितीसुद्धा होते. पण माझा जर चांगला उपयोग केला तर त्याच्यापासून साबणाची निर्मिती करता येते, खताची निर्मिती करता येते. झिम्बाब्वेसारख्या देशामध्ये माझ्यावर आळी आळंबीची निर्मिती केली आहे. माझ्यापासून कागद, तयार करता येतं. आणि अशी ही मी पानवेल आहे आणि माझा सुद्धा चांगला उपयोग या जीवसृष्टीला करून घेता येऊ शकतो.
मी आहे शेवाळ, मी आहे शेवाळ, पाण्यावर मी नेहमी तरंगत राहतो, हिरवेगार माझा रंग आहे. आणि बरे का मित्रांनो, पण लहान मुले मला खूप घाबरतात. पावसाळ्यात मी खडकावर हिरवगार स्वरूपात असतो तेव्हा ते मित्र लोक पटकन काढतात आणि मला शिव्या देतात, काय मेला हा शेवाळ असेल, त्याच्यावरून हसायला लागते. परंतु बरं का लोकांनो, माझा खूप उपयोग आहे, तुम्हाला माहिती नाही. शेतीसाठी माझा लागवड करतात माझी, आणि त्याच्या नाव त्या शेवाळापासून उत्पन्न काढतात. आणि ह्या उत्पन्नाचा बहुतांश भाग हा औषधी वनस्पतीपासून तयार केला जातो. एक किलो शेवाळापासून जवळजवळ दोनशे चारशे पन्नास गोळ्या तयार केल्या जातात. आणि हा जो असाध्य रोग आहे त्या असाध्य रोगापासून याची सुटका होतात. कोणता बरं तो असेल रोग, सांगा बघू. नाही माहित ना तुम्हाला? पण डायबिटीज सारखा असाध्य रोग ह्या गोळ्यामुळे नष्ट होतो. असा मी शैवाळ, असा मी शैवाळ.
मी आहे पापलेट मासोळी, पण माझी मित्रमैत्रीण की नाही मला पॉपी बोलतात. काय बोलतात? पॉपी. माझ्या अंगावर की नाही खवले असतात आणि मी विस्कर्स मार्फत श्वास घेते. काय म्हणालात? विस्कर्स माहित नाही? मराठीत सांगू का? अहो, विस्कर्स म्हणजे कल्ले. मी एच टू ओत राहते. एच टू ओच्या बाहेर मला जर काढलं तर मी जगूच शकत नाही. पूर्ण जगभरात माझ्या अठ्ठावीस हजार पाचशेहून अधिक जाती आहेत, त्यातलीच मी एक कॉपी. आणि श्रावण आणि मार्गशीर्ष हे दोन माझे आवडते महिने बरं का. का माहितीये का? कारण तुम्हीच तुम्ही मला त्या दोन महिन्यात खात नाही, म्हणून मला तेच दोन महिने आवडतात. अंग्रेजी में मुझे फिश कहते हैं. क्या कहते हैं? Fish. F I S H, fish. अंग्रेजी में मुझ पर कई मुहावरे बोले जाते हैं, जैसे कि a big fish in a small pond. म्हळ्यारी व्हड तळ्यांतू एक बुदंत व्यक्ती जो मस्त बुदंत आसा, फेमस आसा, तो रावता तेन्ना ताका अशी म्हणटात ती a big fish in a small pond. और एक मुहावरा है,
और एक मुहावरा है, इसे कहते हैं ड्रिंक लाइक अ फिश, यानी अत्याधिक मदिरा का सेवन करने वाला व्यक्ती. पण ही माणसं आमचा काही विचारच करत नाहीत बुवा. तुमचे हो हो तुमचे कोळी बांधव येतात, आमच्या बांधवांना पकडून घेऊन जातात. त्यावेळी दुःखात आम्ही एक समूहगीत तयार केले आणि मग जेव्हा तो कोळी आम्हाला घेऊन जात असतो, आम्ही दुःखात म्हणतो. ऐकायचंय का तुम्हाला? तर मग ऐका. ने मजसी ने परत मातृ पाण्याला, सागरा प्राण तळमळला, तडफडला सागरा. इतकंच नाही, आम्ही देखील तुमच्यावर एक गाणं बनवलंय. आम्ही काही कमी नाही बरं का. ऐकायचं का गाणं? तर मग ऐका. नदीच्या काठावर जाळ टाकू पकडतय ग तिखट वाटण रवा लावू तळतय ग नदीच्या काठावर. तर मग लक्षात राहील ना मी कोण? पॉपी. कोण मी? पॉपी.
मासा मासा मी मासा दिसतो कसा जसा कन्हेरी रंग लाविला. इकडे तिकडे पोहू अन पाण्यात राहू, हे जीवन रे आपुले. मासा मी मासा.
अळी मेळी खूप चिळी, अळी मेळी खूप चिळी, मी आहे अळी, मी आहे अळी, मी आहे अळी, मी आहे अळी. होते माझी वळी, होते माझी वळी, मला पाहता या माशांची फुलते पहा कळी. चाले मी वळवळ, चाले मी वळवळ, मला पाहतात या जलचरांच्या हृदयात येते कळ. मला पाहतात जलचरांच्या हृदयात येते कळ. खाण्यासाठी मजला, खाण्यासाठी मजला, यांच्या तोंडाला सुटते पाणी. खाण्यासाठी मजला, यांच्या तोंडाला सुटते पाणी. पण कसे दूर जायचे हे मी जाणे, कसे दूर जायचे हे मी जाणे. खाण्यासाठी मजला, खाण्यासाठी मजला, होते व्याकुळ. खाण्यासाठी होती रे व्याकुळ. कारण कारण माहिती आहे का तुम्हाला? पानं खाऊन खाऊन होते मी मस्त, पानं खाऊन खाऊन होते मी मस्त, खाऊन मला सारे करतात फस्त, खाऊन मला सारे करतात. मानव जातीला या मी, मानव जातीला मानव जातीला मी मानव जातीत मला ह्या नसेल जरी मान, मानव जातीत मला या नसेल जरी मान, तरी कीटक पक्षी आणि जलचरांचा आहे मी जीव की प्राण, आहे मी जीव की प्राण. जातो माझाच बळी, जातो माझाच बळी, आहे अळी, मी आहे अळी, मी आहे अळी, मी आहे अळी.
माझ्या चालीवर जाऊ नका, मी खूप उपयोगाची आहे. त्या मानव जातीनेच नव्हे तर पूर्ण विश्वात माझी पूजा केली जाते. तुम्ही मंदिरात जाताना कुणाला पाहता आधी? नमस्कार कुणाचा असतो? तुमचा. आणि चमत्कार असतो देवाचा. पण आधी नमस्कार मला. बघा, नुसतं देवाच्या दारी नाही तर तुम्ही तुमच्या घरात पण आणून ठेवलंय. मला किती आनंद मिळतो नाही का तुम्हाला? कसं छोटं छोटं पॉन्ड आणून ठेवलंय, मुलं खेळतात नवे नवे, तुम्ही मोठे पण खेळता. माझ्या विना तुम्हाला तर करमतच नाही. काय तर म्हणे शुभ आहे, आहेच मी नावाप्रमाणे शोभेची वस्तू सुद्धा आहे. नुसतं माझं नावच शोभा नाही तर मी शोभिवंत पण आहे, आहे की नाही? विश्वामध्ये मला जसं मान आहे की नाही, हा मान माझा असाच टिकून ठेवा. शोभेची वस्तू म्हणून वापरा, परंतु मी जीव आहे, माझ्या जीवाशी खेळू नका, ध्यास करू नका. वेळासला जाऊन या कधीतरी कोकणामध्ये, बघा ते छोटे छोटे चिमुकले जीव जेव्हा जन्माला येतात की नाही, कसं त्या छोट्या टोपलीमध्ये घेऊन जातात ना, काय ते दृश्य असतो. वा, मी अनुभवलंय, तुम्ही सुद्धा जा. जेव्हा त्यांना असं समुद्र किनारे पहाटे घेऊन जातात ना, नुकताच नुकताच ते चालायला शिकतात, काय ते आनंद, काय तो अनुभव असतो, प्रत्येकाने अनुभवा. पण त्याच्याशी खेळू नका बरं. त्याच्या पुढेही तुम्ही शोभे शोभेची वस्तू म्हणून मला घरात आणून ठेवा. मंदिरात जाताना मला नमस्कार करा, पण माझा जीव मात्र मला जिवंत ठेवा आणि या जातीचं ह्याच करू नका, एवढी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे.
त्याच्याबरोबर तो शर्यत लावू नका म्हणा.
मी आहे बगळा. आगा वेगळा बगळा. मला हा, सगळ्यांनी मला बघा. बरं, मला हिंदीमध्ये बगुळा म्हणतात आणि इंग्रजीत हिरॉन म्हणतात. मला आणखीन इंग्रजीत दुसरंही नाव आहे. काय म्हणतात बरं? ठीक आहे, मी सर्वीकडे आढळतो. तसा माझा रंग पांढरा आहे, पण वेगवेगळ्या प्रदेशात, वेगवेगळ्या देशात मी वेगवेगळ्या रंगाचा पण आहे बरं का. हा, आज मी पिंक कलर मध्ये आहे. बरं, मी या पाण्यामध्ये जे जलचर आहेत ना, ते सगळे खात असतो. ते खाताना मी एका पायावर उभा शांत राहतो आणि माझ्या जवळ आले की मी त्यांना पटकावतो. आणि जेव्हा मी असं उडत असतो ना, तेव्हा तुमच्यासारखी लहान लहान मुलं मला बघून एक गाणं म्हणतात. तुम्हाला येतं का ते गाणं? बोला बरं, कोणतं गाणं ते? बगळ्या बगळ्या अंडी दे, बगळ्या बगळ्या अंडी दे.
रहती है रहती है मुझे एक पेड़ की तलाश, जो रहता है नदी के पार. रहती है मुझे जो पेड़ की तलाश, जो रहता है नदी के पार. रहता हूँ मैं उस पेड़ के ऊपर, जहाँ से पड़े मेरी मछली पे नजर. फिशिंग में हूँ मास्टर, इसीलिए कहते हैं मुझे किंगफिशर, किंगफिशर, किंगफिशर.
डराव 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 डराव, मी बेडक्या बे- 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 बेडूकराव, मी बेडक्या बेडूकराव. मी राहतो दगडांच्या फटीत, मी राहतो दगडांच्या फटीत आणि भक्ष्य घेतो गिळून, म्हणजे म्हणून माझे पोट आले पडून. मी आहे बेडूकराव, करतो उगाच डराव डराव, करतो उगाच डराव डराव. पाऊस कधी येणार, पाऊस कधी येणार, पाऊस कधी येणार? आकाशात काळे ढग येतील तेव्हा, आकाशात काळे ढग येतील तेव्हा, मग मी पुन्हा येणार, पुन्हा येणार, पुन्हा येणार. बेडूकराव करतो उगाच डराव डराव, डराव डराव, करतो उगाच डराव.
चकली खातो कराव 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 कराव. बेडूक मामाचे मोठे मोठे डोळे, बेडूक मामाचे मोठे मोठे डोळे, काळे काळे काजळाचे गोळे, काळे काळे काजळाचे गोळे. बेडूक मामाला वाजली थंडी, बेडूक मामाला वाजली थंडी. आई म्हणते थांब थांब, आई म्हणते थांब थांब. कोट शिवते लांब लांब, कोट शिवते लांब लांब. आईने शिवला शानदार कोट, आईने शिवला शानदार कोट. बेडूक मामाचे उघडे पोट, बेडूक मामाचे उघडे पोट. बेडूक मामाची गंमत झाली पण पाण्यात उडी मारली.
Hi Poppy.
Hi Poppy.
कुठे होतीस काल? अख्खा दिवस दिसली नाही.
अरे, मी माझ्या आई बाबांबरोबर बोटिंगला गेली होती.
कुठे?
अगं, त्या आपल्या त्या नदीत.
हो का? मला माहितीच नाही तू कुठे गेलेली काल.
अरे, मे महिन्यात मी अरबी समुद्रात जाणार आहे. माझे बाबा, आई आणि मी.
बापरे, अगं पण त्या अरबी समुद्रामध्ये मोठे मोठे शार्क असतात म्हणे, तुझ्या बाबांना भीती नाही वाटणार का?
माझे बाबा कशालाच घाबरत नाही, हिम्मतवान आहेत ते. त्यांचा एक किस्सा सांगते तुला.
हो का? कोणता ग?
माझ्या बाबांना की नाही एकदा कोळ्याने पकडलं होतं. त्या जाळ्यात खूप सारे मासे होते, सगळे घाबरून बसले, पण माझे बाबा घाबरले नाही. त्यांनी एक मोठी आरोळी ठोकली. कुठली माहितीये का तुला?
काय सांग ना.
ते ओरडले, पाण्याला आग लागली, पळा रे पळा, पाण्याला आग लागली, पळा रे पळा. आणि हा आवाज ऐकताच तो कोळी घाबरला आणि पळत सुटला. अशा प्रकारे माझ्या बाबांनी स्वतःचा तर जीव वाचवलाच, पण आपल्या इतर मित्रांचा देखील जीव वाचवला.
हो का? अगं हे तर काहीच नाही. माझे आजोबा आहेत ना, त्यांच्याकडे मोठी दुर्बीण होती आणि त्या दुर्बिणीतून तो सगळ्या पाण्यामध्ये बघत राहायचे. मोठा एखादा मासा येताना दिसला ना की जोरात शिट्टी वाजवायचे. सगळे मासे सावध होऊन लपून बसायचे आणि माझे आजोबा देखील दगडाच्या मागे लपून बसायचे. आणि मग मासा येताना दिसला की कारतूस फेकून मोठा आवाज करायचे. मासा घाबरून
ते येतात आपल्याला जीव वाचवण्यासाठी.
हा कोण कुठे गेला काल काय माहिती.
कुठे होतास रे तू?
मी तळ्याखाली दगडात होतो. आठवणींनी असं यावं, आठवणींनी असं यावं, जसं दृष्टी समोर दर्पण. आठवणींनी असं यावं, नुसतं दृष्टी समोर दर्पण. नुसतं डोकावलं तरी, नुसतं डोकावलं तरी वावळ्याच्या फुशारकीचं दर्शन, वावळ्याच्या फुशारकीचं दर्शन. यांच्या एवढ्या फुशारक्या बाई मला काही समजल्या नाही आणि मला येतही नाही.
तू घाबरू नकोस.
आम्हाला येतात ना.
तू कोणाचा मित्र आहेस?
आमचा
बॉबी आणि या पॉपीचा. तुला कोणाचीच भीती नाही. चल, आता आपण तिघं भेटलोच आहोत तर एक खेळ खेळूया.
एखादा खेळ खेळूया. कोणता खेळ खेळायचा?
लपाछपी.
चालेल.
चल, आपण सुटूया.
जास्तीची मेजॉरिटी, कमीची मेजॉरिटी,
परत परत.
कमीची मेजॉरिटी. तुझ्या.
मोठं.
छुपा छुपी खेले आओ, छुपा छुपी खेले आओ, छुपा छुपी खेले आओ, छुपा छुपी खेले आओ. पास ही छुपना, दूर न जाना, जब मैं बुलाऊं दौड़े दौड़े चले आना, छुपा छुपी खेले आओ. छुपा छुपी खेले आओ, छुपा छुपी खेले आओ.